पक्षफुटीच्या धांदलीत गावगाड्यातल्या राजकारणाचा समदा इस्कूट झाला राव. बाप काकाच्या पक्षात तर लेक दादाच्या. शिवसेना बाळासाहेबांची, पण बाळासाहेब कोणाकडे? उद्धव साहेबांकडे का शिंदे साहेबांकडे? हे काय कोणाला कळेना. कोण म्हणतं बाप चोरला, कोण म्हणतं पक्ष फोडला. यांच्या फोडाफोडीत चव्हाण साहेबांनी काँग्रेसचा हात सोडला आणि आदर्श घोटाळा वॉशिंग मशीनमध्ये धुवून निघाला. आता यांना पण हर्षवर्धन पाटलासारखी शांत झोप लागेल. कार्यकर्ते मात्र एकमेकांचे डोकी फोडा तयार. प्रत्येक पक्षाला कार्यकर्ता पाहिजे. कार्यकर्त्याला काय पाहिजे याचं पुढाऱ्याला काही घेणं देणं नाही. वार्डात मतदार कमी आणि उमेदवार जास्त झाले. एकाच पार्टीचे दोन गट झाले. निवडणूक जिंकून पक्षाचा सातबारा नावावर करायच्या तयारीला सगळेच लागले. कमळाच्या चिन्हावर निवडून येण्याचे स्वप्न सगळ्यांनाच पडतंय. नेत्यांच्या घरावर ईडी CBI धावते. म्हणून जनता म्हणते, रोजच का पक्षांतर घडतंय? सिंचन घोटाळ्याचं पाणी अजूनही मुरतंय, पण ग्रामपंचायतीच्या नळाला अजून पाणी नाही. 70 वर्षाचं पाप दाखवून काही जण 10 वर्षात पुण्यवंत झाले. 70 वर्षाचं पाप दाखवून काही जण 10 वर्षात पुण्यवंत झाले. रोजगाराचे स्वप्न दाखवून वडापावचा बिझनेस समजावून सांगत राहिले. जाहिराती दाखवून देशाची प्रगती केली. त्यांना कुठं माहीत आहे उज्ज्वला गॅसची टाकी केव्हाच रिकामी झाली. नेत्यांना विकासावर मत मागाय येत नाही आणि जनतेला विकास कुठं आहे हेच कळत नाही. निवडणूक आली की प्रचार जोरात होतो. उमेदवार फक्त आश्वासनाचे गाजर दाखवून निवडून येतो. स्वतःचाच विकास करून जनतेला आश्वासने देत राहतो. राजकारण कुठल्या दिशेने धावतंय हेच कळेना. कुठं नेऊन ठेवलाय माझा महाराष्ट्र हे विचारणार आज कुठे दिसेना. म्हणूनच म्हणतो, मतदार राजा जागा हो, योग्य योग्य उमेदवार निवडून दे. मतदार राजा जागा हो, योग्य उमेदवार निवडून दे.